चला नमस्कार सर्व मंडळींना नमस्कार. नमस्कार मंडळी, सर्वांना जय हिंद. जशी शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाची योजना सरकारने आता जाहीर केलेली आहे. आतापर्यंत पाहिलं असेल लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात आलेले होते, आलेले आहेत आणि येत आहेत. तसं लाडका भाऊसुद्धा सरकारने योजना जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा योजनासुद्धा आणि आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे लाडका शेतकरी योजना. ही संपूर्ण शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. नेमकं काय आहे लाडका शेतकरी योजना, किती पैसे तुम्हाला मिळणार आहेत, फॉर्म कुठं भरायचा आहे, फॉर्म भरायला कुठले कागदपत्र लागणार आहेत आणि अकाउंट तुमचं डी बी टी लागतं का, हे संपूर्ण प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार. त्यामुळे हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सर्व गावकऱ्यांकडे हा व्हिडिओ पाठवा. बघूया मुख्यमंत्री शिंदे यांनी जी घोषणा केलेली आहे लाडका शेतकरी योजना, याचं स्वरूप कसं असणार आहे, आता नेमका त्याचा जी आर आलेला आहे का, त्याचं प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे का, तर अजून कुठल्याही प्रकारचं याचा जी आर आलेला नाही, कुठल्याही प्रकारचं प्रसिद्धीपत्रक आलेलं नाही आहे. फक्त तुमचं अकाउंट एक महत्त्वाचं काम करायचं. जसं लाडक्या बहिणीच्या अजूनही काही जणांचे पैसे नाही आले, त्याचं कारण आहे की त्यांचं आधार लिंक बँकेला नव्हतं. तुम्ही सुद्धा तुमचं आधार लिंक बँकेला करून घ्या आणि लाडका शेतकरी योजना साधारणतः एक तीन हजार रुपयापर्यंत प्रति शेतकऱ्याला मिळू शकणार लाडकी शेतकरी योजना जी आहे. आता लाडका शेतकरी योजनामध्ये मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली शेतकऱ्यांसाठी सरकारची लाडका शेतकरी योजना फक्त घोषणा आहे, त्याचा जी आर जो आहे त्याचं जे प्रसिद्धीपत्रक आहे हे साधारणतः एक दोन तीन दिवसामध्ये येऊन जाईल. तिथं तुम्हाला कशा प्रकारे फॉर्म भर, जसा लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलाय त्याच प्रकारे शक्यतो तुम्हाला फॉर्म भरायचं लागणार आहे. परंतु ज्यांना नमो शेतकरी योजना म्हणजे शिंदे सरकारचे वर्षाला सहा हजार रुपये, त्याचबरोबर मोदी सरकारचे वर्षाला सहा हजार येत असतील तर त्याच खात्यामध्ये तुमचा या लाडका शेतकरीचे सुद्धा तुम्हाला पैसे येणार आहेत. नवीनला जसं लाडके बहिणीचा तुम्ही फॉर्म भरलाय त्याच प्रकारे तुम्हाला फॉर्म सुद्धा भरता येणार आहे. आता सविस्तर या योजनेविषयी जे मुख्यमंत्री आपले आहेत एकनाथ शिंदे साहेब, त्यांनी परळीमध्ये जो काही महोत्सव राबवला होता त्या महोत्सवामध्ये नेमकं काय विधान केले ते सविस्तर तुमच्या समोर आहे, ते तुम्ही एकदा बघा. त्याच्यानंतर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जसं एक जुलैला ही लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे तसंच शेतकऱ्यासाठी तुमची योजनेची घोषणा केलेली आहे. अधिकृत त्याचं अजून प्रसिद्धीपत्रक आलं नाही, येणार आहे. प्रसिद्धीपत्रक आल्यानंतर या फॉर्म कसा भरायचा आहे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. तत्पूर्वी तुमचं अजूनही कुठल्या बँकेला आधार लिंक नसेल तर ताईंनो दादांनो, आता ही दादांसाठी योजना आहे, तर सर्व दादा जेवढे आहेत त्या सर्वांनी डी बी टी लिंक तुमचं करून घ्यायचं. आधार लिंक बँकेला करून घ्यायचं नसेल तर एकदा चेक करून घ्यायचं. कसं चेक करायचं आधार लिंक आहे का नाही या संदर्भात सुद्धा आपण अनेक व्हिडिओ बनवले आहेत, त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुम्हाला माहिती दिलेली आहे. आता तुम्हाला जर चेक करायचं असेल तुमचं तर ही आहे तुमची माय आधार टाका किंवा यू I D A टाका. एवढं जरी टाकलं तर माय आधार पहिली जी साईड आहे ती साईडला चेक करा, तिथं आधार नंबर टाका, कॅप्चा टाका आणि ओ टी पी टाका. तुम्हाला लगेच तिथं डीबीटी आधार सीडिंग तुमचं चेक करता येतं. चेक कुठल्या बँकेला आहे ते चेक करून घ्या, अत्यंत महत्त्वाचं, कारण तुम्हाला पैसे त्याच अकाउंटला. आता स्वतः मुख्यमंत्री यांनी काय घोषणा केलेली ते व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तत्पूर्वी तुम्ही तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक नक्की करून घ्या, अजून नसेल झालं, कारण लगेच ही योजना आहे लाडका भाऊ जशी योजना आहे, जशी लाडकी बहीण योजना आहे तशी ही तुमची शेतकरी लाडका शेतकरी योजना सुरू होणार आहे. स्वतः मुख्यमंत्री डिटेलमध्ये काय म्हटले ते बघून घ्या आणि या व्हिडिओला सर्वाधिक शेअर करा, लाईक करा, कारण जी योजना आहे तुमच्यापर्यंत नक्की पोहोचली जाणार आहे. तत्पूर्वी बघूया मुख्यमंत्री स्वतः या ठिकाणी काय म्हटले. आणि एक फॉर्म बघा, तुम्हाला त्या ठिकाणी जर तुमचं आधार सीडिंग किंवा आधार लिंक बँकेला नसेल तर हा तुम्हाला फॉर्म भरून द्यायचा आहे. बँकेत जाऊन एक फॉर्म आहे, फक्त आधार नंबर लिहायचा आहे, एक तुम्हाला आधार कार्डची झेरॉक्ससुद्धा तिथे लागणार आहे, अकाउंट नंबर लिहून द्यायचा आहे. आता मुख्यमंत्री स्वतः काय म्हटले संपूर्ण व्हिडिओ पहा आणि सर्वांना शेअर नक्की करा.
कोटीचं पॅकेज घ्यायचं, पण आमच्या सरकारचं काम म्हणजे शेतकऱ्यांच्या पिकाला थेट मार्केट. आमच्याकडे पॅकेट नाही, आमच्याकडे किसा शेतकऱ्याला मार्केट देण्याचं काम आहे. आणि म्हणून आमच्या सरकारचं एकच धोरण आहे, कष्टकरी, वारकरी आणि सुखी शेतकरी, अशा प्रकारचं धोरण आपण राबवतोय. आणि म्हणून मी आज एवढंच सांगतो, मी आपल्याला एवढंच सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आली, अन्नपूर्णा योजना आली, लाडका भाऊ योजना आली. आता आज जे आम्ही आज तुम्हाला देतोय, दिलंय, घोषणा केली आहे, आता आमचा लाडका शेतकरी ही, ही योजना आम्ही राबवणार आहोत. आणि सर्व बहिणी लाडक्या झाल्या, भाऊ लाडके झाले, आता माझा शेतकरी देखील लाडका शेतकरी ही योजना. धनंजय काय अकाउंटमध्ये तुमच्या बघा दोन हजार रुपये आलेत का बघा, जरा मोबाईलवर बघा, आले काय बघा. हे सरकारचं काम. अभी बटन दबाया, पैसे डायरेक्ट अकाउंट में. बटन.
तर साधारणतः शेतकऱ्याला एक तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटवर येऊ शकणार आहेत. तर फॉर्म भरायची जी प्रोसेस असणार आहे तो जी आर प्रसिद्ध होईल. त्याच्यानंतर संपूर्ण याच आपल्या चॅनलवर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल, कसा फॉर्म भरायचा आहे, कुठले कागदपत्र लागणार आहे, सुरुवात कधी होणार आहे. साधारणतः एक दोन ते तीन दिवसामध्ये तुमचा लाडका शेतकरी योजना त्याचासुद्धा शुभारंभ होणार आहे. ठीक आहे, तर दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, कारण नवीन जे अपडेट असेल तुमच्यापर्यंत सर्वात लवकर पोहोचतील. आणि आता लाडकी बहीणनुसार तुम्हाला एक कळालं असेल की आपलंसुद्धा आधार लिंक असणं अत्यंत गरजेचं आहे. ज्यांना नमो शेतकऱ्याचे पैसे येत नाही, पी एम किसानचे पैसे येत नाही, तर त्यांनासुद्धा नवीन अपडेट असणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सर्वाधिक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबतोय, ओके.